नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, इथं एका 12 महिन्याची पाठ आहे आणि ती येली. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगत असतो, जेवढं होईल तेवढं लवकर शेळी गाभा घालू नका. आता ही जी पाठ आहे हिला आता गाभा घालायला पाहिजे होतं, तर यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, 6 महिन्याची असतानाच गाभा घातली. तर आता येली, बकरं दिलं एक चांगलं, पण काय झालं बघा, याच्या अंगावर केस पण नाही, याच्या अंगात ताकद पण नाही. आणि यानं कसं होतं मित्रांनो, जर असं झालं तर तुमचा किती लॉस आहे बघा. एकतर शेळी पण वाढत नाही. आता हे पिल्लू झालं, याचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत बघा, कारण अंगावर केस नाही आणि उभं पण राहणं झाले. काल डिलिव्हरी झालेली आहे, त्यांनी एक बघायला बोलवलं होतं, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ करून टाकावं. अशा चुका करू नका मित्रांनो शेळी पालनामध्ये. कसं आहे माहिती आहे का, एक जर शेळी जर मोठी झाली, एका वर्षाच्या नंतरच गाभा घालायची बघा. वर्षाच्या अगोदर जर तुम्ही गाभा घातली तर हे असे तुमच्या शेळीला प्रॉब्लेम होऊ शकतात. जवळून दाखवायला केस पण नाहीत बघा, दाखव. आता बघा, बोकड दिलाय पण काय त्याच्या अंगावर केस नाहीत, दूध पण पिणे झाले, असे प्रॉब्लेम येतात. आता ही शेळी बघा, लय झालं एक वर्षाची आहे आणि 6 महिन्याला त्यांनी क्रॉस केलेली आहे. आज येलेली आहे शेळी, पण काय फायदा तिचा, एक 4-5 हजार रुपये पण तुम्हाला भेटत नाही. ते 4-5 हजार रुपये बुडाल्यासारखेच येतात. आणि शेळी पण जास्त लहानच राहते, आता ही काय मोठी होत नाही काय नाही. त्यामुळे मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, शेळीला जेव्हा 12 महिने कंप्लीट होतील तेव्हाच क्रॉस करा. एक तर शेळी पण मोठी होती, तिला दूध पण येतंय आणि पिल्ले हे असे होणार.